आणि पहिल्यापासून तुमचा या मठाशी खूप चांगलं नातं आहे. मला माहिती आहे 2003 2018 जे महायज्ञ झाले सहस्त्रचंडीसारखे, आणि या सगळ्यामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग राहिला आहे. भाविक लोकांचा हा विषय पोहोचावा, हा महा जगन्नाथाचा आहे. सर्वांनी का सहकार्य तर अत्यंत शॉर्ट मध्ये गेला हा कार्यक्रम आहे. आता त्याची व्यापूक आहे, त्याच्या आप्पा मनातल्या खूप आहे आणि त्या सर्व पूर्ण होण्यासाठी सोलापूरच्या भाविक जनतेने, सोलापूर हे तीर्थक्षेत्र आहे, मोठे तीर्थ यांच्यापर्यंत पोहोचावा.
चरणी नमस्कार करतो. तसंच आलेले सर्व पत्रकारजनांना माझ्या आणि मठातर्फे नमस्कार. हे सोलापूरमध्ये पहिल्यांदाच अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. बऱ्याच ठिकाणी अभिषेकात्मक होतो अतिरुद्राचा, पण सोलापूर नगरीतच पहिल्यांदा अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. शिवाच्या कृपेसाठी आणि अप्पाजींचे गुरु म्हणजे सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी, त्यांनी लिंगैक होऊन आता 50 वर्ष पूर्ण झाले. त्या सुवर्ण महोत्सवाप्रसंगी समाधी सोहळा निमित्त आपण आप्पाजींच्या इच्छा संकल्पाप्रमाणे अतिरुद्र स्वाहाकाराचं आयोजन 26 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरपर्यंत 7 दिवसात्मक केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये 101 पेक्षा जास्त पुरोहित लोक आहेत आणि जगद्गुरू, महामंडलेश्वर, महास्वामीजी सगळे संत भारत देशातील विविध प्रदेशामधून संत महात्मे येणार. तसेच विविध क्षेत्रात काम केलेले मान्यवर सगळे ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याच निमित्ताने आपल्या मठामध्ये आता छोटीशी गोशाला आहे, ते मोठ्या करण्यासाठी आपण गोशालेचं भूमिपूजन ठेवलं आहे आणि 11,000 रुद्राक्ष वाटप करणार आहोत आणि मातृशक्ती पुरस्कार आणि हे आदर्श प्रशासकीय अधिकारी पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार, बसवज्योती पुरस्कार असे पुरस्कार ठेवले आहेत. तसेच ह्या शेवटच्या 3 दिवस धर्मसभा होणार आहे आणि 7ही दिवस शिवपुराण, सत्संग आणि निजगुण शिवयोगींचे जे शिवकारुण्य स्थळ आहे त्याच्यामध्ये शिवाची महिमा सांगितल्या गेला आहे. त्या ग्रंथाच्याही ह्या कार्यक्रमामध्ये 7ही दिवस प्रवचन होणार आहे आणि 7ही दिवस 12 तास महाप्रसाद वितरण चालू असणार. असे ह्या कार्यक्रमामध्ये अजून अनेक विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्याला सगळेच सहाय्य करत आहेत आणि अजूनही सोलापूर लोकांनी ह्या कार्यक्रमाला, धर्मकार्याला सहायता करावे अशी मी विनंती करतो.
अप्पाजी, नेमकं हे जे महाकल्याणकारी अतिरुद्र स्वाहाकार जे आहे, नेमकं त्याचं वैशिष्ट्य काय आणि त्याचं काय असणार आहे?
टोटल रुद्र आहे, वेदोक्त रुद्र जे सस्वर मंत्र आहे ते 11 वेळा म्हटलं की एकादशने होतो. तसंच एकादशने 11 झालं की एक लघुरुद्र होतो आणि 11 लघुरुद्र म्हटलं की एक महारुद्र होतो. तसंच महारुद्र 11 झाले की एक अतिरुद्र होतो. टोटल 14,641 रुद्राचे आवर्तन ह्याच्यात होणार आहेत. 14,641 आवर्तन आणि 26 लाख स्वाहाकार होणार आहेत. असे दिव्य भव्य हे यज्ञ आहे.
एकच.